अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भाजपकडे गहाण ठेवली आहे का? हे कशावरून आपण बोलतोय, तर आज राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुनील तटकरे यांनी एक स्टेटमेंट दिलं आहे. त्यांनी सांगितलं आहे, जर राष्ट्रवादीचं विलिनीकरण करायचं असेल, म्हणजे शरद पवार गट आणि अजित पवार गट एकत्र येणार असतील, तर त्यांना भाजपच्या वरिष्ठांशी याविषयी बोलावं लागेल. अजित पवारांची राष्ट्रवादी आत्ता सत्तेमध्ये आहे आणि त्यांनी भाजपशी युती का केली असेल याचा नेमका मुद्दा बघितला तर एक गोष्ट ठळकपणे समोर येते. विचार आणि मूल्यांपासून फारकत घेऊन सत्तेसाठी केलेली ही तडजोड आहे. त्याचबरोबर आपल्यावरती होणाऱ्या चौकशा, CBI, EDची भीती यांपासून तात्पुरतं का होईना संरक्षण मिळालेलं आहे. त्यामुळे विचारात्मक आणि विचारधारात्मक विरोध विसरून सत्तेशी जवळीक केली आहे अजित पवार आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व आमदारांनी. राजकारणात चर्चा, वाटाघाटी, संभाव्य युती यावर विचार करणं चुकीचं नाही. सर्व पक्ष हे करत असतात. पण चर्चा आणि गुपचूप सौदे यात फार मोठा फरक आहे. आज ज्यांनी भाजपसोबत जाऊन सत्ता मिळवली तेच लोक सांगतात की शरद पवार यांनी संकेत दिले होते. पण प्रश्न असा आहे, जर खरंच शरद पवारांना भाजपसोबत जायचं असतं तर त्यांनी या निर्णयाची जाहीर घोषणा केली असते, पक्षातल्या सर्वांना विश्वासात घेतलं असतं आणि लोकांसमोर स्पष्टीकरण दिलं असतं. पण या उलट असं काही झालेलं नाही आहे. तुम्ही काही आमदारांना घेऊन तिकडे जाऊन शपथ घेतली. हे जर खरंच पक्षाच्या हितासाठी असतं तर हे लपून का केलं गेलं? याचा अर्थ स्पष्ट आहे, हा निर्णय तुमच्या वैयक्तिक फायद्यासाठी होता. लोकशाहीत विचारांवर, सहमतीवर आणि पारदर्शकतेवर पक्ष चालतो. सत्ता ही साधन असते, उद्दिष्ट नव्हे. पण जेव्हा सत्ता मिळवण्यासाठी आपण आपल्या मूल्यांनाच गहाण टाकतो तेव्हा ती खरी पक्षफुटी असते आणि खरी गद्दारी देखील. जर राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट, शरद पवार गट आणि अजित पवार गट पुन्हा एकत्र आले, म्हणजे विलिनीकरण झालं, तर राजकीय मोठे परिणाम दिसतील. आपण त्या परिणामाचा विचार करता राजकीय ताकद राष्ट्रवादीची पुन्हा एकदा मजबूत होईल. सध्या राष्ट्रवादीचे मत आणि कार्यकर्ता बेस दोन गटात विभागले आहेत. विलिनीकरण झाल्यास पुन्हा एकदा एकत्रित ताकद निर्माण होईल. शिवसेना भाजप युती सरकारमध्ये असलेल्या अजित पवार गटाच्या भूमिकेवर प्रश्न निर्माण होतील. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील नैतिक अधिष्ठान आणि अजित पवार गटातील सत्ताधारी अनुभवसंपन्नता याचं कॉम्बिनेशन प्रभावी ठरू शकतं. पण याचबरोबर मतदारही गोंधळून जाऊ शकतो. नैतिकतेवर बोलणारा शरद पवार गट आणि सत्ता घेणारा अजित पवार गट एकत्र आल्यानंतर त्यांच्याबद्दल लोकांमधला विश्वास कमी होऊ शकतो. त्याचबरोबर भाजपशी युतीबाबत गोंधळ वाढेल आणि अजित पवार सध्या भाजप सरकारमध्ये आहेत. त्यांचा गट राष्ट्रवादी काँग्रेस या नावाखाली काम करतो. विलिनीकरण झाल्यास भाजपसोबत राहायचं का बाहेर यायचं यावर तातडीने निर्णय घ्यावा लागेल. त्याचबरोबर निवडणूक आयोग आणि कायदेशीर पेचही निर्माण होऊ शकतो. दोन्ही गट पुन्हा एकत्र आले तर नाव आणि चिन्ह कोणाकडे, अधिकृत पक्ष कोणता, आधीची युती वैध राहते का, हे प्रश्न निवडणूक आयोगाच्या टेबलावरती जातील.
आणखीन एक पेच निर्माण होऊ शकतो, तो म्हणजे अजित पवारांबरोबर असणारे नेते आणि शरद पवार गटातील नेते यांच्यापैकी कोण नक्की निर्णय क्षमतेमध्ये सहभागी होणार? पक्ष जर एकत्र आला तर यामध्ये अध्यक्ष कोण असणार, निर्णय कोण घेणार, कोण कोणाची नेमणूक करणार, पक्ष कोणाच्या निर्णयावरती चालणार, हे सर्व प्रश्न आता पुढे येऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.